हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. ही शिक्षण संस्कृती फुलवू राष्ट्रासाठी, विज्ञान असो वा तंत्रज्ञान रुजवू देशासाठी. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026 जिल्हा परिषद कुंजखेडा गटातून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ कल्पना धनसिंग बेडवाल व पंचायत समिती चिकलठाण गणातून सौ सीमाबाई बाळासाहेब जाधव यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. कुंजखेडा गटाच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेऊन पुढे आलेले महिला नेतृत्व म्हणजे सौ कल्पना धनसिंग बेडवाल. केवळ स्वप्न पाहणारे नाहीत, तर ती प्रत्यक्षात उतरवण्याची जिद्द, अभ्यासपूर्ण दृष्टी आणि कृतिशील नेतृत्व त्यांच्याकडे आहे. राजकारण म्हणजे सत्तेपुरते मर्यादित नसून समाजसेवेची संधी आहे, हे त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिले आहे.
सुरुवात नव्या पर्वाची. तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
लक्षात असू द्या, जिल्हा परिषद कुंजखेडा गटातून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ कल्पना धनसिंग बेडवाल व पंचायत समिती चिकलठाण गणातून सौ सीमाबाई बाळासाहेब जाधव यांची निशाणी आहे कमळ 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 कमळ. लक्षात ठेवा कमळ, ध्यानात ठेवा कमळ, तुमचं आमचं विश्वासाचं कमळ.
ओ जनकल्याणार्थ आखले समान धोरण, जाती भेदाचे ना कधी केले राजकारण, समाजात बांधले हो समतेचे तोरण.
मतदार बंधू आणि भगिनींनो, सामान्य माणसाचे प्रश्न प्रशासनापर्यंत प्रभावीपणे पोहोचविणे आणि सर्व समाजाला सोबत घेऊन विकास साधणे हीच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची ओळख आहे. शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा वारसा जपत लोकांच्या सुखदुःखात नेहमी वेळेला हजर राहणारे, बोलून नाही तर करून दाखविणारे नेतृत्व म्हणजे सौ कल्पना धनसिंग बेडवाल व सौ सीमाबाई बाळासाहेब जाधव.
तुमची आमची भाजपा हो सर्वांची.
मतदार बंधू आणि भगिनींनो, दहशत व भयमुक्त समाज घडविण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या विकासाला चालना देण्यासाठी जनतेच्या मनातील खरे उमेदवार जिल्हा परिषद कुंजखेडा गटातील भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ कल्पना धनसिंग बेडवाल यांचा अनुक्रमांक 4 व पंचायत समिती चिकलठाण गणातून सौ सीमाबाई बाळासाहेब जाधव यांचा अनुक्रमांक 2 यांच्या कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून यांना बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 7 फेब्रुवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत.
संधी सक्षम नेतृत्वाला, आपल्या भागाच्या विकासाला.
ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. ध्वज देशाचा सन्मानाने रोविला हो अटके पार, या प्रगल्भ भारत भूमीचे होऊनी शिल्पकार. या सशक्त राष्ट्राची केली हो पायभरणी, तर सुजलाम सुफलाम भूमी ही पावन जगण्यासाठी, उज्ज्वल भारत बनविण्याचा हा ध्यास एकला माझा. भाजपा, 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 भाजपा.